विनेश फोगाटचा सेमीफायनलच्या सामन्यामध्ये विजय झालेला आहे. फायनलमध्ये धडक मिळवत किमान रौप्य पदक निश्चित झालंय. क्युबाच्या युन्सेलिस गुझमन लोपेजला पाच शून्यनं तिनं मात दिली आहे. तर आत्ताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आहे, कारण विनेश फोगाट हिनं सेमीफायनलच्या सामन्यामध्ये विजय मिळवलेला आहे आणि विनेश फोगाट आता अंतिम सामन्यात तिने धडक मारली, त्यामुळे भारताचं आणखी एक पदक निश्चित झालेलं आहे. किमान रौप्य पदक तरी निश्चित मानलं जात आहे. जर या सामन्यामध्ये याबाबत अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी शशांक पाटील आपल्यासोबत जोडले गेले. शशांक, भारतासाठी खरं तर आनंदाची बातमी आहे, कारण आपली विनेश फोगाट हिनं फायनलमध्ये धडक मारली आहे.
अगदीच खूपच मोठी गोष्ट आहे. विनेशनं आतापर्यंतचा जो प्रवास केला इतक्या वर्षातला, सर्वच रेसलर्स मागील काही काळात भारतातील काही गोष्टींमुळे त्यांना खूप त्रास सहन करावा लागत होता.
हम्म
पण सर्व त्रासावर सहन करत, या सर्वावर मात करत विनेशने यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये जी काही कामगिरी केली, पन्नास किलो वजनी गटात ती खेळत होती. आज सकाळपासूनच या सामन्यांना सुरुवात झाली. एकाच दिवशी तिला सुरुवातीच्या सामन्यांपासून क्वार्टर फायनल नंतर आता अखेरचा आजच्या दिवसाचा सेमीफायनलचा सामनाही आजच्याच दिवसात खेळायचा होता. या सर्व सामन्यांमध्ये तिनं जपानच्या अशा खेळाडूला मात दिली जी आतापर्यंत कधीच पराभूत झाली नव्हती.
हम्म
त्या खेळाडूला मात दिल्यानंतर एक एक पुढे करत क्वार्टर फायनल नंतर आता सेमीफायनलचा सामना नुकताच केला. अगदी काही वेळातच हा सामना संपवत तिने पाच शून्य म्हणजे वन साइड विजय मिळवलेला आहे.
हम्म
समोर तिच्या समोर क्युबाच्या युस्नेलिस गुझमन लोपेज हिचं आव्हान होतं, तिला तिने मात दिलेली पाच शून्य अशा मोठ्या फरकानं मात दिलेली. त्यामुळे तिचा आतापर्यंतचा यंदाच्या ऑलिम्पिक मधला जर प्रवास पाहिला तर आता ती फायनलमध्ये खेळणार आहे लवकरच आणि या फायनलच्या सामन्यात ती नक्कीच गोल्ड मेडलची दावेदार असेल यात काही शंका नाही.
हो
पण किमान रौप्य पदक, सिल्वर मेडल तरी निश्चित झालेलं आहे.
नक्कीच शशांक, तर संपूर्ण भारतीयांचं लक्ष आता या फायनल मॅचकडे लागलेलं आहे. फायनलमध्ये आता विनेश फोगाट भारतासाठी सुवर्ण पदक घेऊन येणार का, अशा आशा सगळ्यांच्या रंगलेल्या आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.